नमस्कार मित्रांनो, तर आता मी या ठिकाणी मोराची सरकारी विहीर आहेत आणि या ठिकाणी जो एअरवाल आहेत, तर या एअरवालमधून या ठिकाणी पाणी गळत आहे खाली आणि हे पाणी जे आहे तर वरती उडत होतं आणि बाजूला जात होतं, त्यामुळं पक्ष्याला पाणी पिता येत नव्हतं. त्याला मी आता थोडी पन्नी बांधली आणि प्लॅस्टिक बांधल्यामुळं आता ते पाणी हळू खाली पडू लागलं. आणि आता या ठिकाणी बघा कावळा पाणी पिण्यासाठी आलेला आहे मित्रांनो, हे बघू शकता आपण. आणि आता ते कावळा या ठिकाणी पाणी पिऊ लागला आणि या ठिकाणी पाणी पिऊन तृप्त झालेला आहे. मित्रांनो, आपल्याला कल्पना सुचेल त्या ठिकाणी एकही रुपया लागत नाही मित्रांनो. आपली इच्छाशक्ती पाहिजे आणि राष्ट्रभक्ती पाहिजे, पर्यावरण भक्ती पाहिजे आणि पर्यावरण अंतःकरणात लागतं मित्रांनो, पोस्टरबाजी करून नाही. आधी केले आणि मग सांगितले, अगोदर कार्य करा आणि मग लोकांना उपदेश करा. मला तीच पद्धत खूप आवडते, म्हणून नेहमी अगोदर मी स्वतः नेहमी निरंतर कार्य करतो, सेवा करतो आणि नंतरच लोकांना सांगतो की आपण असं काहीतरी करा. मित्रांनो, अतिशय शांत थंडावा या ठिकाणी या तीव्र उन्हामध्ये या ठिकाणी मिळाल्यामुळं कावळा त्या ठिकाणी आंघोळ करत आहे पाण्या या पाण्यामध्ये. आणि हे दृश्य बघा मित्रांनो, आणि मला देखील थंडावा आणि शांत आणि आनंद वाटला मित्रांनो की आपण या ठिकाणी केलं तर खूप समाधान झालं. धन्यवाद.